हॅलो नमस्कार, मी ज्योती कांबळे. आज बघा मी तुम्हाला काय करणार आहे. टेन्शन तर भरपूरच आहे, तुम्ही म्हणसाल टेन्शन तर आहे आणि कसं करते, म्हणजे टेन्शन आहेच भरपूर. कालपासून मी बी थोडं कमी केलं आहे टेन्शन. टेन्शन तर येतच असतंय. मी तेवढं मेहनत केलं तर I D दुसऱ्यानं घेतली, मग टेन्शन मला येतच आहे. पण मी बसल्यावर आता पावसाळा चालू होईल, माझे कामं कोण करणार, पापडे ते कोण करणार, म्हणजे खुरड्या हे पापडं शेवया काय असलेले ते कोण करणार, परत परत करायला टाईमच भेटणार नाही. पाऊस ला चालू झाल्यावर काहीच करता येणार नाही. म्हणून मी आज काहीतरी एक बनवणार आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. आताच करून घ्यावं लागेल, थांबलं तर मग परत पावसाचं कधी चालू होईल ते माहिती नाही. पाऊस एकदम चालू झाला तर मग काय करताच येणार नाही. प पाऊस आल्यावर ते काम करायचंच नाही. म्हणून आताच किती पण टेन्शन असल्यावर आताच केलं तर मग परत खायला भेटणार नाही तर नाही. चला तुम्हाला दाखवते मी आज काय काय बनवणार आहे, काय बनवणार आहे काय काय नाही. एकच बनवणार आहे, बनवायचं आहे अजून सांडगा वडा ते बनवायचं आहे, पण आज मी तांदळाचे पापड बनवते ते दाखवते.
काय ते
तांदूळ मी रात्रभर भिजवलंय आणि धुवून घेतले.
पाच पाच बघायचं बघ की हो पाठीमागं.
रात्रभर भिजवून धुवून घेतले. आता थोडं सावलीत ह्याला सुकायला ठेवलंय कपड्यावर, आणि पुन्हा आता दळून घेऊन शिजल्या शिजवून पापडी ह्याचे कसं बनवते ते दाखवते तुम्हाला.
उद्या सुट्टी घे म्हणते.
हो, हे दळून झालंय पीठ.
हं?
आता ह्याला शिजवून घेते आणि मग परत त्याचे पापड्या कसं बनवायचे दाखवते तुम्हाला. पाण्याला एकदम गरम गरम उकळी आल्या, काही पीठ टाकून घेणार आहे, शिजवून घ्यायचं चांगलं. आता समजा शिजलंय थोडं, पाणी पण आटलं ह्याचं, म्हणजे पाणी जास्त ठेवावंच लागत नाही ह्याला. आता उतरवून घेते खाली, मग थोडं थंड झालं का बनवायचे. चालू आहे करायचं केलं आता दोन तीन पराती बाहेर पण ठेवलंय, शेवग्यानं चालू आहे, ताई करायला भरून. मी इकडं तुम्हाला बाहेर दाखवते, बाहेर कसं वाळायला ठेवले. हे बघा बाहेर वाळायला ठेवले आता.
पाय पोळ्या म्हणून मी इकडे आलो, नाही तर मी गोळ घातला असतो.
एकदम सोप्या पद्धतीनं चालू आहे. बघा किती सोपं आहे, एकदम हाताने धरून फिरवायचं, असं पट्ट्या टाकायचं, परत कट करायचं चाकून.
ज्या ते असे हाया किटाक असं. हं, ये डुलग्या.
हे बघा आता हे असलेले पण टाकते वाळायला मी. ऊन आहे भरपूर, उन्हामध्ये नको वाटतं ह्याला, पण काय थोडं सुकलं का काढून ठेवलं तर बी चालतील, परत ऊन दिलं तर चालतंय.
ऊन लई पडलंय बघा. झालेत आता करून. मोठ्या परातीत पण ठेवले मी, लवकर वाळतील म्हणून. ऊन तर आहेच तसं कडक, थोडं वाळले तर काढून पण ठेवता येते पाऊस आल्यावर. तसं का नाही, हे काय चिटकत नसते ते एकाला एक सुकले का झालं. बघा कसे दिसतात. ऊन लई आहे भरपूर, बघा कसलं ऊन आहे, बापरे लई ऊन. तसंच शेवाया पण वाळायला ठेवल्यात मी, दोन तीन दिवस झालं. परवा दिवशी केलेलं होतं, म्हणजे त्या दिवशी ऊनच नव्हतं म्हणून काल पण ठेवले ते आज पण ठेवले. आज कडक वाळ्यात झालं, आज डब्यात भरून ठेवणार आहे बस. वाळले एकदम कडक. मिरच्या एवढे बकोळ कधी देठं काढायचे आता, तितके काढल्यात थोडे, आता एवढे काढायचे आहेत. कवा काढावं काय माहिती. मग लाल तिखट आणि काळं तिखट बनवायचं आहे. याला दोन तीन दिवस टाईम लागेल, याला अजून ऊन दिलंच नाही. आता तर आणलेले आहेत मिरच्या, त्याचे देठं काढते मी. काढून झाल्यावर परत ह्याला लाल आणि तिखट करून, काळं तिखट दोन्ही करून घ्यायचं. कवा होतील तेव्हा होतील, तोडायला लागले मी तर तोडते, नाहीतर मग बाकीचे उद्या. आता त्यांनी म्हटलेलं होतं दोघं होऊन तोडू, त्यांची आज सुट्टीच आहे, पण म्हणलेले होते बाहेर गेले म्हणून ते बाहेर गेल्यावर त्यांचं वेगळंच असते, तुम्हाला तर माहीतच आहे. पहिले एक दोन व्हिडिओमध्ये त्यांचं पण सांगितलेलंच आहे. पण ते आता काय झोपले, मग आता त्याने नाही तोडले म्हणून मला तर तोडावंच लागेल, मी तर तोडणारच आहे,
Mati ada काकू.
तोडणारच आहे मी तर. जेवढे झाले तेवढे तोडणार आहे, थोडा आराम करून परत उद्या तोडणार आहे. दोन किलो आहे ती मिरची, कंटाळा येतो एक एक देत.